नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि आपण पाहताय Nav Bharat 2047 YouTube channel. मित्रांनो, मोदींच्या तिसऱ्या कार्यकाळातलं पहिलं पूर्ण बजेट 23 जुलै 2024 रोजी लोकसभेत सादर केलं जाणार आहे. मोदी सरकारच्या दुसऱ्या कार्यकाळात वित्तमंत्री म्हणून यशस्वी कामगिरी करणाऱ्या आणि स्वतंत्र भारताच्या इतिहासात पूर्ण पदभारासहितच्या पहिल्या महिला वित्तमंत्री फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामणजी हे बजेट सादर करतील. त्यानिमित्ताने मोदी सरकारच्या मंत्रिमंडळातील नवरत्नांपैकी एक असलेल्या निर्मलाजींचा परिचय करून देणारा हा व्हिडिओ, भारताच्या पहिल्या महिला वित्तमंत्री निर्मला सीतारामणजी. तमिळनाडूतील मदुराईच्या निर्मला सीतारमण एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मल्या. त्यांनी अर्थशास्त्रात BA तिरुचिरापल्लीमधून तर अर्थशास्त्रातील MA आणि MPhil दिल्लीच्या JNUमधून पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी प्राईस वॉटरहाऊस या सल्लागार संस्थेत अनेक वर्ष रिसर्च अँड ॲनालिसिस विभागाचे सिनियर मॅनेजर म्हणून काम केलं. त्यानंतर काही वर्ष BBC world सर्व्हिसमध्ये देखील त्यांनी रिसर्चचं काम केलेलं आहे. 2008मध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्याआधी सन 2003 ते 2005 या काळात त्या नॅशनल कमिशन फॉर वुमनच्या सदस्य होत्या. 2008मध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कामाला सुरुवात केली. पक्षाच्या प्रवक्त्या म्हणून त्यांनी 2014पर्यंत उत्तम कार्य केलं. 2014 साली नरेंद्र मोदींचं सरकार आल्यावर त्यांना कॉमर्स अँड इंडस्ट्रीज मंत्रालयाच्या स्वतंत्र कारभार सांभाळण्याची जबाबदारी राज्यमंत्री म्हणून देण्यात आली होती. सप्टेंबर 2017मध्ये निर्मलाजींना रक्षामंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलं. प्रत्येक मंत्रालयाच्या त्यांच्या कामात त्यांची अभ्यासू, कष्टाळू आणि कुशाग्र बुद्धिमत्ता दिसून आली. 2019 साली पुन्हा मोदी सरकार स्थापन होत असताना मोदींना वित्त मंत्रालयाची जबाबदारी सांभाळण्यासाठी एक कुशाग्र, कष्टाळू वृत्तीचा आणि निरपेक्षपणे काम करू शकणाऱ्या विश्वासू सहकार्याची आवश्यकता होती. त्यासाठी त्यांनी निर्मलाजींची निवड केली. स्वतंत्र भारतात रक्षा मंत्रालयाचा कारभार सांभाळणाऱ्या इंदिरा गांधींनंतरच्या त्या दुसऱ्या महिला होत्या. 2019 साली अर्थमंत्री बनल्यावर स्वतंत्रपणे वित्त मंत्रालयाची जबाबदारी सांभाळणाऱ्या स्वतंत्र भारतातल्या त्या पहिल्या वित्तमंत्री ठरल्या. कुशाग्र बुद्धिमत्ता, अभ्यासवृत्ती आणि निरपेक्षपणे काम करण्याच्या त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्याला मिळालेली ती पावतीच होती.
आपल्या कोणत्याही महत्त्वाच्या मंत्र्याने कोणत्याही प्रकारचे व्यापारी अथवा व्यक्तिगत हितसंबंध आपल्या मंत्रालयाच्या कामात आणायचे नाहीत असा मोदींचा कायम आग्रह असतो. त्या निकषावर अतिशय योग्य ठरणाऱ्या निर्मलाजींना त्यांनी अर्थमंत्रालयाची जबाबदारी मोठ्या विश्वासानं सोपवली आणि निर्मलाजी त्या सर्व निकषांवर योग्य आणि सर्वोत्तम ठरल्या. मित्रांनो, निर्मलाजींनी अर्थमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारल्यावर लगेचच त्यांना अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने अतिशय गंभीर अशा संकटांशी सामना करावा लागला. आपलं पहिलं पूर्ण वर्षाचं बजेट त्यांनी सादर केलं आणि सर्व जगामध्ये आणि भारतामध्ये हाहाकार उडवून देणारं कोरोनाचं संकट आलं. मूळ बजेट मांडताना त्यांनी केलेलं सर्व नियोजन पूर्णपणे कोलमडून पडलं. परंतु मोदींच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या संकटावर त्या काळात जगातल्या कोणत्याच देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये झाले नाही असं उत्तम आर्थिक व्यवस्थापन करून दाखवलं. लॉकडाऊनमध्ये संपूर्ण देशातील आर्थिक व्यवहार ठप्प झाले होते. यावर उपाय म्हणून जगातल्या इतर काही देशांसारखी भारताने पण जनतेला रोख आर्थिक मदत द्यावी असं बहुतांश राजकीय पक्षांचं आणि अर्थतज्ज्ञांचं मत होतं. मात्र सरसकट रोख अनुदान न देता हातावरचे पोट असलेल्या गरजूंना प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेद्वारे मोफत अन्न आणि गरीब महिलांना मोफत सिलेंडर आणि मीठ मिरचीचे पैसे देऊन त्या काळात एकही भारतीय उपाशी झोपणार नाही याची काळजी निर्मलाजींनी घेतली. शिवाय शेती आणि लघुउद्योग क्षेत्र या दोन बहुतांश रोजगार देणाऱ्या क्षेत्रांना त्यांनी तग धरावा म्हणून भरघोस असं आर्थिक साह्य देणारी आत्मनिर्भर भारत योजनेची एकूण 20 लाख कोटींची पॅकेजेस त्यांनी दिली. त्यामुळे प्रत्यक्ष लॉकडाऊन असलेल्या 2020 या आर्थिक वर्षात उणे 6.6 एवढा घसरलेला भारतीय अर्थव्यवस्थेचा दर त्यानंतरच्या 2021 या वर्षात 8.68 एवढा वाढला. भारतीय अर्थव्यवस्था ही मोदींच्या पहिल्या कार्यकाळातली नोटबंदी आणि कोरोना संकट आणि लॉकडाऊन यामुळे आता त्यातून सावरूच शकत नाही असा निष्कर्ष सर्व विरोधी पक्ष आणि त्यांचे समर्थक अर्थतज्ज्ञ ऊर बडवून सांगत असताना निर्मलाजी ठामपणे भारतीय अर्थव्यवस्थेची व्ही शेप रिकव्हरी होईल असं सांगत होत्या आणि ते त्यांनी करून दाखवलं. भारतीय अर्थव्यवस्था नक्की वेगाने सुधारते हा त्यांचा ठाम आत्मविश्वास त्यावेळच्या त्यांच्या बोलण्यातून आपण पाहूयात.
There is definitely a strong recovery scene that is emerging. Active cases of COVID have declined from 10 lakhs to 4.89 lakhs. And the case fatality rate has also come down. It is at 1.47 as it stands now, 1.47%. If I move over to talking about the economy, you're aware in the last 10-15 days, there have been quite a few measures and steps and indicators which have shown that the recovery is happening and distinctly, clearly happening. The Composite Purchase Managers Index has risen to 58.9 in October, and the previous month it was at 54.6. And therefore, this is the strongest increase that you've seen in output in close to 9 years. So that itself shows it is just not the pent-up demand, but also a strong pitch for recovery.
मित्रांनो, संयुक्त राष्ट्रसंघाचे आर्थिक निरीक्षण शाखेचे मुख्य अधिकारी हमीद रशीद यांनी मोदींचे आणि निर्मलाजींचे विशेष कौतुक करीत कोरोनानंतरच्या काळात भारतीय अर्थव्यवस्था ही जगात सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था असल्याचे जाहीर केलं. हाच वेग पुढेही कायम राखण्यात निर्मलाजी यशस्वी झाल्याने 2022मध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने भारतीय अर्थव्यवस्था जगातल्या सर्व देशात पाचवी मोठी अर्थव्यवस्था झाल्याचं जाहीर केलं. निर्मलाजींचा दुसरा यशस्वी आणि परिणामकारक निर्णय त्यांच्या औद्योगिक धोरणातील प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह PLI योजनेचा होता. Pharma, API, electronic, telecom, automobile parts अशा 14 विविध उद्योग क्षेत्रांसाठी सुरू केलेल्या या योजनेला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला आणि आत्मनिर्भर भारत योजनेला गती मिळाली. मेक इन इंडिया योजनेला गती देण्यासाठी सप्टेंबर 2019मध्ये निर्मलाजींनी कंपनी करात म्हणजे कॉर्पोरेट टॅक्समध्ये कपात केली. UPA काळातला 33 ते 38% कंपनी कर हा भारतात उत्पादन करू इच्छिणाऱ्या किंवा भारतीय कंपन्यांबरोबर भागीदारी किंवा जॉईंट व्हेंचरमध्ये उद्योग सुरू करणाऱ्या कंपन्यांसाठी अडचण ठरत होता. हा अडथळा दूर केल्याने मेक इन इंडियाच्या प्रयत्नात चांगला फायदा झालेला आहे. निर्मलाजींचा आणखी एक महत्त्वाचा निर्णय मध्यमवर्गीय करदात्यांना इन्कम टॅक्स रेटमध्ये सूट देण्याचा होता. आपल्या पहिल्याच बजेटमध्ये 5 लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर रिबेटद्वारे त्यांनी पूर्ण करमाफी दिली. नंतरच्या वर्षात न्यू टॅक्स रेजिमची सुरुवात करून कमी स्लॅब रेटने इन्कम टॅक्स लावण्याची सुविधा दिली.
2023-24च्या बजेटमध्ये तर रिबेटची रक्कम वाढवून 7 लाखापर्यंतच्या उत्पन्नावरचा इन्कम टॅक्स पूर्णपणे माफ केला. यामुळं भारतातल्या मोठ्या मध्यमवर्गीयांच्या हातातल्या पैसा वाढून कंझ्युमर स्पेंडिंग आणि गुंतवणुकीत चांगली वाढ झाली. निर्मलाजींच्या उत्तम आर्थिक व्यवस्थापनाची अनेक उदाहरणं सांगता येतील. त्यांची अभ्यासवृत्ती, शांत स्वभाव, साधी राहणी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट उत्तम निर्णय क्षमता त्यांच्या अर्थमंत्री पदावरील यशस्वी कारकिर्दीचे महत्त्वाचे घटक आहेत. निर्मलाजींचं कुटुंब भारतीय लोकशाहीतील व्यक्ती स्वातंत्र्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. त्या स्वतः भाजपच्या कट्टर समर्थक आणि नेत्या आहेत. त्याचवेळी त्यांचे पती डॉक्टर परकला प्रभाकर हे कट्टर काँग्रेस समर्थक आणि कार्यकर्ते आहेत. निर्मलाजी आणि मोदी सरकारच्या आर्थिक धोरणांवर ते कायम प्रच्छन्न टीका करताना दिसतात. त्यांची मुलगी पत्रकारितेमध्ये आहे. निर्मलाजींच्या रूपानं मोदी सरकारच्या महिला सबलीकरणाचं एक उत्तम उदाहरण पाहायला मिळतं. निर्मला सीतारमण या एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील हुशार महिलेला देशाची उत्तम अर्थमंत्री बनवण्याचं काम मोदींनी केलंय. त्यांची राजकारणातील आपल्या भूमिकेबाबतची कल्पना एकदम स्पष्ट आहे मित्रांनो. सन 2024च्या निवडणुकीत खासदार पदासाठीची उमेदवारी पक्षश्रेष्ठींनी निर्मलाजींना देऊ केली होती. मात्र निवडणुकीसाठी लागणारा पैसा माझ्याकडे नाही असं स्पष्ट सांगून त्यांनी ती उमेदवारी नाकारली होती. त्यामुळे देशसेवा करण्याची प्रामाणिक इच्छा हीच त्यांची राजकारणात येण्याची प्रेरणा आहे ही गोष्ट अधोरेखित झाली. त्यामुळेच सत्तेच्या राजकारणात पडायला त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिला. सामान्य कार्यकर्त्यातून घडवलेले असे कर्तृत्ववान कार्यकर्ते आणि नेते हीच भारतीय जनता पक्षाची खरी ताकद आहे हे निर्मलाजींच्या रूपानं सिद्ध होत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय सियाराम.